नमस्कार. येत्या 13 तारखेला मावळ लोकसभेचं मतदान होते. मावळ तालुक्यातील मायबाप जनतेला आव्हान करतो, मावळ लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मावळच्या जनतेनं भरभरून प्रेम दिलं, विश्वास दिला आणि तेवढ्याच ताकदीनं विधिमंडळामध्ये मावळचा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. मागील 4-4.5 वर्षामध्ये मावळ तालुक्यातील मूलभूत सुविधेत रस्ते, लाईट, पाणी या व्यतिरिक्त महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्यामध्ये आपले हॉस्पिटल असेल, इंद्रायणी नदीवरील पूल आहेत, पवना नदीवरील पूल असतील, वडगाव येथील प्रशासकीय इमारत आहे, तळेगाव नगरपालिकेतील नगर परिषद इमारत आहे, तळेगाव, वडगाव, लोणावळा, देहू, देहूरोड या भागातील अंतर्गत रस्त्यांची कामं असतील, याकरता राज्यानं जवळपास आपल्याला 2400 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि उद्याच्या काळामध्ये अधिकची कामं करण्याकरिता, अधिकचा निधी मिळण्याकरता आपल्याला आपल्या विचाराचा खासदार निवडून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाचे पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा देशातली जनता पंतप्रधान करणार आहे आणि त्यांचाच एक सहकारी, त्यांना समर्थन देणारा हा आपल्या विचाराचा असला पाहिजे आणि त्याकरिता श्रीरंग आप्पा बारणे यांना आपण मतदान करावं. जो विश्वास माझ्यावरती ठेवून काम करण्याची मला संधी दिली, त्याच विश्वासानं पुढील काळामध्ये माझ्या प्रत्येक गावातील काही प्रकल्प आहेत, काही अडचणी असतील, त्या सोडवण्याकरता मी प्रामाणिकपणानं तुमच्यासोबत आहे. उद्याच्या काळात आपल्याला आपल्या तालुक्याचं हित हे पाहून आपण श्रीरंग आप्पा बारणेंना मतदान करावं. कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. आपल्याला तात्पुरता विचार करायचा नाही आहे. आपल्याला आपल्या तालुक्याचं भवितव्य हे विकास कामातून उभं करायचं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या मायबाप जनतेला, मावळच्या सर्व नागरिकांना, माझ्या माय भगिनींना, माझ्या सहकाऱ्यांना आव्हान करतो, आपण श्रीरंग आप्पा बारणेंना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आशीर्वाद द्यावे, त्यांना काम करण्याची संधी द्यावी, मला देखील त्यांच्यासोबत काम करण्यामध्ये अधिकचं बळ द्यावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.